मंडळी, BalantiniSpecial रेसिपीमध्ये मी आज बनवलेला आहे मुखवास. मुखवासाची रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. बाळंतिणीसाठी आज रेसिपी आहे मुखवासची. तर बाळंतीणीसाठीमुखवास कसा बनवायचा आणि त्याच्यासाठी किती साहित्य घ्यायचंय आणि किती प्रमाणात घ्यायचंय तेही आपण पाहूया. तर बाळा-, बाळंतिणीसाठी साहित्यामध्ये सर्वप्रथम सगळ्यात जास्त साहित्य घ्यायचंय, प्रमाण घ्यायचंय ते शेप्याचं. हा शेपा आहे, हा गा-, बाळंतिणीसाठी पचनासाठी खूप उपयुक्त, उपयोगी आहे. डायजेशनसाठी, जेवल्यानंतर सगळ्यांसाठी पण उपयोगी आहे, पण बाळंतिणीसाठी खास, कारण, अं, आपण सगळ्यांसाठी जेव्हा बनवतो तेव्हा ह्याचं प्रमाण समप्रमाणात घेतो, पण बाळंतिणीसाठी जेव्हा बनवायचंय तेव्हा सगळ्यात जास्त प्रमाण हे शेप्याचं घ्यायचंय. तर मी हा पाव किलो शेपा घेतलेला आहे. बघा, हा, अं, जसा बडीशेप असतो, जिरं असतं, तशाच पद्धतीचा हा शेपा असतो, मिळतो बाजारात. तर मी हा पाव किलो घेतलेला आहे. आणि दुसऱ्या साहित्यामध्ये हे घेतलेला आहे बडीशेप. बडीशेप बारक्या बारीक साईजचा येतो, तो घेतलेला आहे, ते शंभर ग्रॅमच घेतलेला आहे. आणि शंभर ग्रॅम घेतलेले तीळ. तीळ पण खूप बाळंतिणीसाठी फायदेशीर आहे, कारण ह्यामध्ये गरमी असते आणि, अं, बाळंतिणीला शक्यतो गरम साहित्य जेवणात सुद्धा गरमच देतो, जे गरम असतील गोष्टी ना त्याच आहारात देतो. तर हा तीळ पण त्यासाठी द्यायचे आहेत. आणि ओवा घेतलेला आहे. ओवा पण बाळाच्या वगैरे पोटात दुखतो अशा वेळी बाळंतिणीला ओवा घालूनच, अ, हे मुखवास बनवायचा आहे. तर ओव्याचं प्रमाण सगळ्यात, सगळ्या प्रमाणापेक्षा सगळ्यात प्रमाण कमी ओव्याचं घेतलेलं आहे. ओव्याचं प्रमाण फक्त तीस ग्रॅम एवढंच घेतलेलं आहे. शंभर ग्रॅम धणे डाळ आणि अळशी. अळशी पण गरजेची आहे. अळशी हे वात वगैरे किंवा कोलेस्ट्रॉल वगैरे सगळ्यासाठी फायदेशीर आहे. तर मी हे फ्लॅक्सीड म्हणतात त्याला, तर अळशी पण, अ, तुम्ही ह्यासाठी नक्की घ्यायची. बघा, इतक्या फक्त मोजक्या साहित्यामध्ये आपल्याला हे मुखवास बनवायचंय आणि सोबत मीठ घालायचंय. काही लोक मिठाचं पाणी करतात आणि भाजताना त्यामध्ये थोडं थोडं घालतात, पण मिठाचं पाणी मी मीठ सोबत नाही घालत. गरज भासली तर मी मुखवासात मिठाचा वापर करत नाही. तुम्हाला वाटलं तर थोडंसं भाजताना मिठाचं पाणी करायचं आणि त्यावर घालून भाजायचं, पण किंवा तुम्ही असंही मीठ थोडंसं भाजून घातलं तरी चालेल. अ, तर मी मिठाचा वापर करणार नाही म्हणून मी काय ते मीठ घेतलं नाही. आता आपल्याला हे सगळं साहित्य भाजून घ्यायचंय, तर आपण ते भाजून घेऊया. पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि पॅन गरम झाल्यानंतर मंद आचेवर हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचंय. आणि भाजण्याच्या आधी आपण हे साफ करून घ्यायचंय की ह्यामध्ये खडा वगैरे असेल तो पाहायचा आणि असं बा-, कुरकुरीत होईपर्यंत भाजायचंय, म्हणून मंद आचेवर भाजायचं, कच्चं नाही राहिलं पाहिजे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बे-, बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. बघा मंडळी, हा शेपा भाजून झालेला आहे. भाजून झाला असं कसं कळतं, तर ह्याचं चटचट, जसे तीळ चटचटतात ना तसं चटचट आवाज येतो. आणि जवळजवळ वीस मिनिटं ह्याला मंद आचेवर भाजून घेतला, मस्त कुरकुरीत झालेला आहे.
मस्त. आता हा मी काढून घेणार आहे मिक्स प्लेटमध्ये आणि मग दुसरं सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात जास्त वेळ भाजायला शेप्याला लागतो कारण तो कडक असतो. काही लोक ह्याला मिक्सरला काढून घेतात, पण मिक्सरला न काढता आपण हा असाच खायचा आहे, कारण असाच चांगला लागतो मुखवासामध्ये. ते मिक्सरला त्याची पावडर केल्यानंतर त्याची टेस्ट थोड्या दिवसांनी नरम पडते त्याची पावडर आणि मग त्याची टेस्ट जाते. जर असा खाल्ला तर छान लागतो. तर मी हा काढून दुसरा भाजून घेते. आता आपण बडीशोप भाजून घेऊया. बडीशोप पण एकदम कुरकुरीत भाजायचा, अगदी सहा पाच सात मिनिटात भाजून होतो. पण सगळ्या गोष्टी ह्या मंद आचेवरच ह्या सगळे साहित्य भाजून घ्यायचे, गॅसची आच नाही वाढवायची. बघा बडीशोपचा ना भाजल्यानंतर रंग बदलतो बघा, त्याला थोडासा पिवळसर रंग रंग येतो, तेव्हा समजायचं की हा भाजायला लागला की पिवळसर होत जातो आणि थोडासा गडद झाला की समजायचं भाजला. आणि टेस्ट करून बघायचं कुरकुरीत झाले की नाही. बडीशेप पाच मिनिटं परतून झाला की त्यामध्येच ओवा घालून घ्यायचा आणि त्याचसोबत ओवा पण परतून घ्यायचा आणि सोबतच तीळ पण घालून घ्यायचे, तीळ पण परतून घ्यायचे. तीळ तुम्ही कमी पण करू शकता, मी शंभर ग्रॅम घेतले कारण शेप्याचं प्रमाण पाव किलो आहे म्हणून मी शंभर ग्रॅम घेतले. आणि तीळ पण आता ह्यासोबतच चटचटू द्यायचे, मस्त कुरकुरीत होतात. मग जेव्हा बडीशेप पण त्यासोबत कुरकुरीत होईल, ओवा पण. आणि बघा तीळ चटचट करायला लागले. आता ह्यामध्ये धना डाळ घालून घ्यायची. धना डाळ भाजलेलीच असते त्यामुळे ती सगळ्यात शेवटी घालायची याच्यावर. नंतर आपल्याला अळशी आहे ना, फ्लॅक्सीड आहेत ते नंतर वेगळे भाजायचे. मंडळी हे सगळं भाजून झालेलं आहे. आता मी हे काढून घेते आणि मग आपण फ्लॅक्सीड भाजून घेऊया, अळशी भाजून घेऊया. आता अळशी घालून घेतली आणि अळशी व्यवस्थित भाजून घ्यायची, बिलकुल कच्ची ठेवायची नाही. अळशी कच्ची ठेवली तर खायला होत नाही आणि अळशी ना भाजली ना तर अशी नुसती अळशी पण खाऊ शकतात, इतकी छान लागते. आणि ह्याचा फायदा तुम्हाला माहितीच आहे, कोलेस्ट्रॉलसाठी, डायबेटीससाठी आणि सगळ्या आजारांवर ही फायदेशीर आहे. आणि मुखवासमध्ये तर पहिली पाहिजे ही. आणि डायजेशनला पण, आणि जेव्हा जेवल्यानंतर आपल्याला जेव्हा जेवण जेव्हा जडजड वाटतं तेव्हा आपण हा मुखवास खाल्ला तर एकदम हलकं वाटतं, पचनास मदत होते. आणि आता ही अशी मस्त कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवरच भाजून घ्यायची आहे, गॅसची आच वाढवायची नाही. ही पण अशी चटचट आवाज करते भाजली की अशी फुटली जाते, तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघा ही अळशी पण भाजून झालेली आहे. आता ही आपल्याला सगळी एकत्र काढून घ्यायची आहे, पण पॅन गरम आहे म्हणून थोड्या वेळ पॅनवरच ठेवते, म्हणजे काही पण थोडा पण कच्चेपणा राहिला असेल तर निघून जाईल आणि छान कुरकुरीत होऊन जाईल, म्हणून पॅनवरच ठेवून घ्यायची थोड्या वेळ आणि गार झाल्यानंतर पुन्हा एकत्र करायची. मंडळी बघा मुखवास आपला तयार झालेला आहे. मीठ जेव्हा घालायचं असते ना, जर मीठ घालणार असतील तर ह्या स्टेजला मीठ घालायचं असते आणि मीठ कसं घालायचं तर भाजून घालायचं. आणि मिठाचं पाणी जर करून तुम्हाला घालायचं असेल तर एक चमचा किंवा आता एक हे जवळजवळ सातशे ग्रॅम आहे, सातशे ग्रॅमला समजा तीन चमचे मीठ घेतलं तर तीन चमच्यामध्ये अगदी पाव ते एक अर्धा चमचा पाणी घालून त्याचं पाणी करून घ्यायचं मिठाचं आणि मग जेव्हा आपण भाजतो तेव्हा थोडं थोडं पाणी त्यावर घालायचं. पण ज्यावेळी तुम्ही मिठाचं पाणी घालून भाजणार तेव्हा खूप वेळ भाजावा लागतं मंद आचेवर, नाहीतर मग आपला मुखवास बिघडला जाईल. आणि हा जर नंतर घातला तर असा थोडंसं भाजून मीठ नुसतं भाजायचं आणि वरून घालायचं. पण शक्यतो मुखवास जर तुम्ही बाळंतिणीला द्यायचा असेल तर मिठाचं प्रमाण नाही घालायचं, मीठ कमी घालायचं तर थोडं घालायचं किंवा नाहीच घालायचं, स्किप करायचं, असाही छान लागतो मुखवास. तर मुखवासाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.